मका म्हणजे आपले घरगुती मका का ते?
हां हा घरगुती घरगुती घरगुती.
घरगुती घरगुती.
किती ठेवतो एका शेळीला?
होयची वंजळ वंजळ जास्त काय वंजळ काय अशी.
वंजळ वंजळ छोट आहे.
आणि प- पेंड कोणती ठेवतो?
गो आपली खपरी.
शेंगदाण्याची.
खपरी पेंड का? बरं बरं.
द्यायचं मिक्स करून ओतायचं.
आणि हिरवा चारा काय या?
मका होती आजपर्यंत, मका आता संपली.
मका आता गा कणसाची मका संपली आता.
आता गिनी गोल, दशरथ घास आणि
हां हां हां.
आता दसऱ्यात घास हाई, तुती
गावरान घास.
दशरथ घासन गावरान
हाई, गिनी गोल हाई,
हां हां
गिनीगोल.
आपला घास हाई.
बरं बरं.
एवढंच होतं आता.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील छोटंसं गाव पोंदवडी. या पोंदवडी गावामध्ये आजीनाथ हुलगे आणि त्यांचा मुलगा बिभीषण हुलगे यांनी बिटल शेळीचा फार्म उभा केलेला आहे. त्या फार्मची माहिती पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. अडीच लाखामध्ये शेळ्यांचं शेड उभा करून यांनी बिटल शेळ्याचं संगोपन सुरू केलेलं आहे. शेळीला गरीबाची गाय म्हणतात, पण खऱ्या अर्थानं माहिती मिळाल्यानंतर आम्हाला असं वाटायला लागलं की बिटल शेळी हीच खरी गरीबाची गाय आहे. कारण या शेळीपासून दूध उत्पादन, मांस उत्पादन आणि खताचं उत्पादन तीन प्रकारे आपल्याला यातून पैसे मिळू शकतात. तर मग चला पाहूया त्यांचा गोट फार्म. या फार्ममध्ये आपल्याला बिटल शेळीचा बेनू मिळेल, त्याचबरोबर बिटलच्या शेळ्यासुद्धा मिळतील आणि लहान पिल्लं जर बिटलची आपल्याला पाहिजे असेल तर तीसुद्धा या ठिकाणी मिळतील आणि योग्य दरामध्ये आपल्याला मिळतील. बिटल शेळी ही भारत आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रदेशात आढळणारी एक महत्त्वाची जात आहे. या शेळीची काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, ती आपण पाहूया. बिटल शेळीची उत्पत्ती पंजाब प्र प्रदेशात झाली आहे. विशेषतः भारत आणि पाकिस्तानच्या सीमेजवळील भागात, जसे की पंजाबमधील गुरदासपूर, अमृतसर आणि फिरोजपूर जिल्ह्यामध्ये ही जात मोठ्या प्रमाणात आढळते. काही ठिकाणी या शेळीला लाहोरी नावाने देखील ओळखले जाते. आता हिची शारीरिक वैशिष्ट्ये काय आहेत बघा. बिटल शेळ्या मोठ्या आकाराच्या आणि मजबूत बांध्याच्या असतात. त्यांचे पाय लांब असतात आणि कान लांब, लोंबते आणि थोडे मुरडलेले असतात.
नर आणि मादी दोन्ही शेळ्यांना मध्यम आकाराचे, मागे वळलेले आणि थोडे पिळदार शिंगे असतात. मात्र नरामध्ये ते अधिक स्पष्ट दिसतात. या शेळ्यांचा रंग प्रामुख्याने काळा, म्हणजे जवळपास नव्वद टक्के काळा आणि दहा टप दहा टक्के तपकिरी असा असतो आणि त्यावर विविध आकाराचे पांढरे चट्टे असू शकतात. काही शेळ्या लालसर किंवा सोनेरी तपकिरी रंगाच्या असून त्यावर पांढरे चट्टे दिसतात. त्यांच्या चेहऱ्याची ठेवण थोडीशी रोमन नाकासारखी म्हणजे उभारलेली असते. नरांना दाढी असते तर माद्यांना नसते. या शेळ्यांची शेपटी लहान आणि पातळ असते. नर बिटल शेळ्यांचे वजन साधारणपणे पन्नास ते साठ किलो आणि मादी शेळ्यांचे वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत असू शकते. त्यांची उंची अंदाजे सत्तर ते पंच्याऐंशी सेंटीमीटर असते. आता दूध उत्पादन पाहूया. बिटल शेळी दुग्धोत्पादनासाठी चांगली मानली जाते. एका वेतात ही शेळी साधारणपणे दीडशे ते एकशे नव्वद किलो दूध देते. तिची सरासरी दैनिक दुग्ध उत्पादन क्षमता दोन ते अडीच किलोपर्यंत असू शकते आणि काही चांगली पैदास असलेली जनावरे चार किलोपर्यंत दूध देऊ शकतात. दुधामध्ये फॅटचे प्रमाण साधारणपणे चार पॉईंट पाच टक्के असते. त्यानंतर मांस उत्पादन. दुधाबरोबरच मांस उत्पादनासाठी देखील शेळी बिटल शेळी महत्त्वाची आहे. तिची वाढ चांगली होते आणि मांस उच्च प्रतीचे मानले जाते. प्रजनन. बिटल शेळ्या साधारणपणे बारा ते पंधरा महिन्यात प्रजननक्षम होतात. मादी शेळी पहिल्या वेळेस वीस ते बावीस महिन्याच्या दरम्यान करडू देते. बहुतेक वेळा एका वेतात दोन करडे होतात आणि वर्षातून एकदा करडं देण्याची क्षमता असते. आता वातावरण आणि पालन. ही जात उष्ण आणि कोरड्या हवामानासाठी चांगली जुळवून घेते. पंजाब आणि हरियाणाच्या हवामानाशी ती उत्तम प्रकारे परिचित आहे. या शेळ्यांना गोट्यात बांधून किंवा चरायला सोडून अशा दोन्ही पद्धतीने पाळता येते. इतर उपयोग. बिटल शेळीची त्वचा मोठ्या आकाराची आणि उत्तम प्रतीची असते, ज्यामुळे ती चामड्याच्या वस्तू बनवण्यासाठी उपयुक्त ठरते. महत्त्व. बिटल शेळी उत्तर भारतातील शेतकऱ्यांसाठी दुहेरी फायद्याचे जनावर आहे. ती दूध आणि मांस दोन्हीसाठी उपयुक्त असल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेत तिचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या जातीचा उपयोग स्थानिक शेळ्यांच्या सुधारणेसाठी देखील मोठ्या प्रमाणावरती केला जातो. आता बिटल शेळी ओळखायची कशी? शुद्ध बिटल शेळी ओळखण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
नाक पोपटाच्या चोचीसारखे थोडे वक्र असते. कान लांब आणि पानासारखे लोंबते असते. शिंगे मध्यम आकाराची, चपटी आणि वरच्या दिशेला वळलेले असतात. पाय लांब असतात. मादीच्या काशेची लांबी साधारणपणे पाच ते सहा इंच असते. अशा प्रकारे बिटल शेळी एक बहुउपयोगी आणि महत्त्वाची पशुधन जात आहे. शहरी आणि ग्रामीण भागातील दुधाच्या मागणीसाठी बिटल शेळी एक चांगला पर्याय आहे. बिटल शेळीची वाढ चांगली होते आणि तिचे मांस उत्तम प्रतीचे मानले जाते. नर बोकड जलद वजनाने वाढतात, ज्यामुळे मांस उत्पादनासाठी ते फायदेशीर ठरतात. मांसातील चरबीचे प्रमाण योग्य असल्याने ते चविष्ट आणि पौष्टिक पौष्टिक असते. बिटल शेळी भारतीय हवामानाशी चांगली जुळवून घेते. ती उष्ण आणि दमट हवामानातही तग धरू शकते. विविध प्रकारच्या वातावरणात आणि खाद्यामध्ये ती सहजपणे वाढू शकते. बिटल शेळी वर्षातून दोन वेळा विते शकते आणि एका वेळेस साधारण एक किंवा दोन करडे देते. काही वेळेस ती तीन करडेही देऊ शकते. यामुळे शेळ्यांची संख्या लवकर वाढवता येते आणि पशुधन वाढवण्यास मदत होते. दुग्धोत्पादन आणि मांस उत्पादन या दोन्ही माध्यमातून बिटल शेळी शेतकऱ्यांना चांगला आर्थिक लाभ मिळवून देते. तिच्या दुधाला आणि मांसाला बाजारात चांगली मागणी असते. लहान आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यांसाठी हा एक चांगला जोडधंदा ठरू शकतो. बिटल शेळीची त्वचा उच्च प्रतीची मानली जाते, जी चामड्याच्या वस्तू बनवण्यासाठी वापरली जाते. शेतीतील कमी प्रतीचा चारा आणि गवत खाऊन ती कचरा व्यवस्थापनास मदत करते. बिटल शेळीची रोगप्रतिकारशक्ती चांगली असते, त्यामुळे ती कमी आजारी पडते आणि पशुपालनाचा खर्च कमी होतो. या शेळ्या शांत आणि सोप्या स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्यांची देखभाल करणे सोपे असते. थोडक्यात, बिटल शेळी भारतीय शेतकऱ्यांसाठी एक बहुउपयोगी आणि फायदेशीर पशुधन आहे, जी दूध, मांस आणि चर्म उत्पादन तसेच चांगली प्रजनन क्षमता आणि अनुकूलता यासारख्या अनेक फायद्यामुळे महत्त्वाची ठरते. आपल्याकडे इतर जातीच्या शेळ्या किंवा गावरान शेळ्या असतील तर आपण एखादा बिटल जातीचा नर खरेदी करून त्यांचे क्रॉस करू शकता. यामधून सुद्धा तयार होणारे जे ब्रीड आहे हे चांगल्या आणि उत्तम प्रकारचे तयार होते आणि त्याचे वजनसुद्धा चांगल्या प्रकारचे भरते. कारण एकदम बिटल शेळ्या जास्त खरेदी करणे हे महागाचे आहे, म्हणून आपण हा पर्याय वापरू शकता. जर आपल्याला असे बिटल जातीचे नर आवश्यक असतील तर आपण पोंदवडी या ठिकाणी येऊन आजीनाथ हुलगे, बिभीषण हुलगे यांचा जो फोन नंबर आहे त्याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याला योग्य दरामध्ये मोठा आवश्यक असेल तर मोठा नरसुद्धा आपल्याला मिळेल किंवा आपल्याला छोटा नर आवश्यक असेल तर छोटे नरसुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
आधुनिक काळामध्ये फक्त शेतीमधून उत्पादन मिळणं शक्य नाही, म्हणून मध्यमवर्गीय गरीब शेतकऱ्यांसाठी ही चांगली संधी आहे. ते आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून बिटल शेळी हा व्यवसाय नक्की करू शकतात आणि त्यामधून भरघोस उत्पादन ते घेऊ शकतात. मित्रांनो, आज नोकरीचे क्षेत्र खूप कमी होत चाललेले आहेत, मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामध्ये हा अत्यंत चांगल्या प्रकारचा पर्याय तुमच्यासाठी आहे. अगदी थोड्या जागेमध्ये आणि काही पैशामध्ये आपण हा व्यवसाय सुरू करू शकता आणि नोकर न बनता स्वतः आपण मालक बनू शकता. तर मग बघा, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे नक्कीच त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.